नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तीच panvel महानगरपालिकेची परीक्षा झाली 8 डिसेंबर 2023 ते 11 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये. तर मित्रांनो, याची आता आन्सर की जी आहे, रिस्पॉन्स शीट जी आहे, तुम्ही सोडवलेला जो पेपर आहे मित्रांनो तो पाहायला मिळणार आहे. त्याच संदर्भात एक नोटीस जी आहे, प्रसिद्धीपत्रक panvel महानगरपालिकेकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्याबद्दलच आपण आताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्ही panvel महानगरपालिका भरतीसाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन होऊ शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत येईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पाहूया मित्रांनो, आता panvel महानगरपालिकेकडून प्रसिद्धीपत्रक कशा प्रकारचं प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्यासोबतच मित्रांनो पेपरमध्ये panvel महानगरपालिकेबाबतीत एक ॲड आली होती, ज्यामध्ये किती जणांनी परीक्षा दिली आहे, किती जणांनी दांडी मारली आहे याची सविस्तर माहिती पेपरमध्ये आलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगतो. या सर्व गोष्टीची आपण माहिती घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा मित्रांनो, ही जी हेडिंग आहे, 42,000 उमेदवार परीक्षेला, 12,000 जणांनी मारली दांडी, panvel महानगरपालिकेत 377 जागांसाठी भरती प्रक्रिया, अशा पद्धतीने ही पेपरमध्ये न्यूज प्रसिद्ध झाली होती. तर यामध्ये मित्रांनो एकूण किती अर्ज आले होते, 55,214 उमेदवारांनी अर्ज या panvel महानगरपालिकेसाठी भरले होते. जागा किती होत्या, 377. आणि यामध्ये किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे, तर 42,832 उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आणि मित्रांनो दांडी किती जणांनी मारली मग, तर 12,382 जणांनी. ठीक आहे, तर आता ही माहिती आपल्याला मिळालेलीच आहे, किती जणांनी परीक्षा दिली, किती जणांनी दांडी मारली, जागा किती होत्या आणि किती फॉर्म आले होते, या सर्व गोष्टीची या पेपरमध्ये न्यूज आलेलीच आहे. हा जर न्यूज तुम्हाला पाहायचा असेल, सविस्तर वाचायचा असेल तर टेलिग्राम चॅनलवर मी ही न्यूज देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर न्यूज वाचू शकता. पण सध्या आपण जाहीर सूचना काय प्रसिद्ध झाली आहे 15 डिसेंबर 2023 रोजी त्याबाबत जाणून घेणार आहोत. panvel महानगरपालिकेमध्ये सरळ सेवा पदभरती 2023 अंतर्गत 41 संवर्गातील पदांची ऑनलाईन परीक्षा दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी ते 11 डिसेंबर 2023 रोजी या कालावधीत झाली आहे. या परीक्षेत विचारल्या गेलेल्या प्रश्नांची उमेदवारांनी दिलेली उत्तरे, उत्तर तालिका, आन्सर की उमेदवारांना 18 डिसेंबर 2023 रोजी पर्यंत panvel महानगरपालिकेच्या panvelcorporation.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाईल. तर मित्रांनो, या संदर्भात काही तुम्हाला आक्षेप वगैरे काही नोंदवायचा असेल तर त्यासाठी उमेदवारास आपल्या लॉग इन ID व पासवर्डद्वारे प्रति हरकत रुपये 100 शुल्क जमा करून panvel महानगरपालिकेच्या panvelcorporation.com या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येईल. तर हरकत कधी दाखल करता येईल त्याची दिनांक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 18 डिसेंबर 2023 ते 25 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजेपर्यंत असून मुदतीनंतर प्राप्त झालेल्या हरकतींचा विचार केला जाणार नाही. तसेच हरकती संदर्भात कोणत्याही पत्रव्यवहार व या panvel महानगरपालिकेच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही. तर याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. अशा प्रकारे आन्सर की आणि रिस्पॉन्स शीट बाबतीत ही जाहीर सूचना panvel महानगरपालिकेकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला काय ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्या ऑब्जेक्शनची फीस 100 रुपये असणार आहे आणि त्या ऑब्जेक्शनची मुदत आहे 18 डिसेंबर 2023 ते 25 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. 5 वाजेपर्यंतच हे ऑब्जेक्शन स्वीकारले जातील. त्यानंतर ऑब्जेक्शन प्राप्त झाले तर ते स्वीकारल्या जाणार नाहीत, अशी या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तुमचे भाऊ, बहीण, मित्र, मैत्रिणी कोणी जर panvel महानगरपालिकेसाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं panvel महानगरपालिकेनं सूचना जाहीर केली होती, त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.